चला तर आज आपण महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभाग म्हणजे WRDचं 12 ऑगस्ट 2024 रोजी आलेलं जे परिपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे गट क पदासाठी जलसंपदा विभागात नामनिर्देशित तात्पुरती नियुक्तीबाबत मंडळांतर्गत शिफारस करण्यात आलेल्या मूळ कागदपत्र तपासणीसाठी उपस्थित राहण्याबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. तर जलसंपदा विभागाची जी भरती प्रक्रिया झालेली आहे त्याच्या संदर्भातला अपडेट आहे. तर पदांचं नाव आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक गट क. नियुक्तीसाठी करण्यात आलेल्या उमेदवाराची संख्या 41 आहे. शिफारस आलेल्या कागदपत्र तपासणी असणार आहे 14 ऑगस्ट 2024. दप्तर कारकून गट क 26 उमेदवारांची नियुक्तीसाठी करण्यात आलेल्या उमेदवारांची संख्या आहे 14 ऑगस्ट 2024 रोजी. त्याच्यासाठी पण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणी होणार आहे. तर जलसंपदा विभाग पुणे विभागाचं आलेलं हे अपडेट होतं. तर ज्या विद्यार्थ्यांनी पुणे विभागाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी गेले होते, जे की 14 ऑगस्ट 2024ला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे त्यांचं कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात आलं होतं. जलसंपदा विभाग पुणे विभागाचं आलेलं हे अपडेट होतं. धन्यवाद.